काल बदलापूरमध्ये भयानक असा विचित्र प्रकार घडला. लहान बाळांवरती, तीन चार वर्षाच्या मुलींवरती अत्याचार करण्यात आला. अशा परिस्थितीमध्ये रोज महाराष्ट्र महाराष्ट्राचं राजकारण गढूळ करण्यासाठी, महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिकुल करण्यासाठी, जातीय तेढ निर्माण करून दंगल घडवण्यासाठी ज्याची धडपड चालू असते, असे आज या बदलापूरच्या भयानक अत्याचार प्रकरणावरती भाजपच्या नितेश राण्याचं तोंड बंद का? चित्रा वाघ यांचं तोंड बंद का? रुपाली चाकणकर यांचं तोंड बंद का? संजय शिरसाट याचं तोंड बंद का? प्रसाद लाड याचं तोंड बंद का? या ठिकाणी मी या सर्व नेते मंडळीला विचारतो, अरे अशा भयानक परिस्थितीमध्ये तुमचं थोबाड बंद का ठेवलंय? तुमची आता दातखिळी बसली का? तुमची जीभ हसडली गेली आहे का? का देवेंद्र फडणवीसांनी तुमच्या तोंडात गो- गोळा कोंबलेला आहे? तुम्हाला तुमच्या जीवाला लाज लज्जा शिल्लक असेल तर तुम्ही या प्रकरणावर व्यक्त व्हा. तुम्ही फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी ही नीच पद्धतीची राजकारण्यानो, तुम्ही फक्त आणि फक्त तुम्ही राजकारण करताय. एखाद्या छोट्या छोट्या गोष्टीवर देखील तुम्ही कुत्र्यासारखं पिसाळल्यासारखं तुम्ही भुकताय. मग आज या प्रकरणावर का नाही तुम्ही बोलत? रोज भुकणाऱ्या कुत्र्यानं तुमची आज दातखिळी बसलेली आहे. तुम्ही बदलापूरच्या अत्याचाराच्या, लहान बाळावरती अन्याय झाला, अत्याचार झाला या प्रकरणावर तुमची तोंड बंद का ठेवली? रोज भुकणाऱ्या, तीन टाइम भुकणाऱ्या कुत्र्यानो, तुम्ही गप्प काय बसलात? याचं पहिलं महाराष्ट्राला उत्तर द्या.